नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनंतर आपण आज भेटत आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षांपासून रखडलेली, बऱ्याच दिवसांपासून पुढे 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 जात असलेली अशी संयुक्त गट क पूर्वपरीक्षा, गट ब सुद्धा पुढे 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 जाऊन फायनली ती झाली. आपण पास झालो असो, आपण नापास झालो असो, काहीही त्याचा रिझल्ट असेल, तुम्हाला सगळ्यांना तुमचे मार्क माहिती आहेत. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या झालेल्या चुका आणि कशामुळे तुम्हाला त्या पेपरमध्ये जेवढ्या तुमच्या चुका झाल्या आणि कशा कशामुळे तुमचे मार्क त्या परीक्षेत आले नाही, हे सगळं तुम्हाला तुमचं माहिती आहे. आत्ता आपण बोलणार आहोत संयुक्त गट क पूर्व परीक्षा 2024ची, जी की आत्ता 2025च्या मध्यामध्ये होणार आहे. किती तारीख आहे तर पुढे पुढे जाऊन आता ती 1 जून 2025ला ती परीक्षा होणार आहे आणि मग नंतर 29 जूनला आपली जी गट ब ची जी मुख्य परीक्षा आहे तर ती होणार आहे. ओके, सो याच्यामध्ये आपल्याला आत्ता या तुमच्याकडे 2 महिन्यांचा कालावधी तुमच्या हातात आहे, संपूर्ण एप्रिल महिना आणि संपूर्ण मे महिना. सगळ्यात महत्त्वाचं की रिव्हिजन कशी करायची आहे, टेस्ट पेपर सॉल्व्ह करायचे, आयोगाचे पेपर सॉल्व्ह करायचे, जो काही वेळ पुरत नाही तर या सगळ्याबद्दल आपण शॉर्टमध्ये बोलूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या या पेपरमध्ये तुम्हाला एक गोष्ट कळून आली असेल की किती जास्त विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहेत. अजूनपर्यंत काही पूर्वपरीक्षेचा रिझल्ट लागला नाही, जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करते तेव्हापर्यंत तरी पूर्वपरीक्षेचा रिझल्ट अजून लागलेला नाही, पण भरपूर विद्यार्थ्यांना मार्क, चांगले मार्क जे आहेत ते मिळालेले आहेत. आणि त्यामुळे जर आपल्याला या स्पर्धेमध्ये टिकून राहायचं असेल तर तितके मार्क म्हणजे 60च्या वरती तर मार्क आपल्याला मिळवावेच लागतात. हा आता एक ट्रेंडच निर्माण झालेला आहे गट ब च्या, मग क परीक्षा असू दे किंवा ब ची परीक्षा असू दे, म्हणजे गट ब असू दे किंवा गट क असू दे, 60च्या वरती मार्क काढल्याशिवाय आता प्रिलिम्स पास होणं पॉसिबल नाही. 2019-20 पर्यंत होतं की 50च्या पुढे तुम्ही मार्क काढलेत की तुम्ही त्या पूर्वपरीक्षा पास होण्याच्या याच्यामध्ये येत होता, तुमची पॉसिबिलिटी वाढायची शक्यता असायची, पण आता ती शक्यता अजिबात राहिलेली नाही. इतकं जास्त कॉम्पिटिशन आणि इतका जास्त मुलांचा वाढलेला अभ्यास, ही सगळी कारणं आहेत या सगळ्या गोष्टींना. विद्यार्थी करत असलेली रिव्हिजन, परीक्षा सातत्याने पुढेच पुढे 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 जात राहतात आणि त्यामुळे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांच्या हातात काहीच नाही त्यांच्याकडे अभ्यास करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो आणि ते सतत अभ्यास करत राहतात, त्यांची सतत वारंवार त्याच त्याच गोष्टींची रिव्हिजन होत असते. जणू म्हणजे सगळी पुस्तकं जी आहेत ती विद्यार्थ्यांची पाठांतर झालेली आहेत, इतक्यापर्यंत विद्यार्थ्यांचा अभ्यास वाढलेला आहे. आपला सगळ्यांचाच अभ्यास, तुमचा सर्वांचा अभ्यास वाढलेला आहे आणि तुमचं सगळंच पाठ झालेलं आहे, अगदी अख्खी पुस्तकं, नोट्स, सगळं सगळं तुमचं पाठ झालंय. मग काय असं होतं की पेपरमध्ये जाऊन आपल्याला मार्क मिळत नाहीत? काय असं होतं की पेपरमध्ये जाऊन आपल्याला सगळं येत असतं पण त्या पेपरच्या वेळेस आपल्याला येत नाही? तर याच्यात काय मग आपलं कमी पडतं? तर कमी पडते आपली रिव्हिजन. कशाची रिव्हिजन? तर तुम्ही अभ्यासाची रिव्हिजन करता, तुम्ही पुस्तकांची रिव्हिजन करता, ठीक आहे, या सगळ्या पुस्तकांची रिव्हिजन करताय, नोट्सची रिव्हिजन करताय, सगळ्या घटकांची तुम्ही रिव्हिजन करताय, पण जो महत्त्वाचा घटक आहे तो आपला दुर्लक्षित राहतो आणि तो म्हणजे आहे पेपर सोडवण्याचा सराव. आणि पेपर सोडवण्याचा सराव आपल्याला असणं अतिशय गरजेचं आहे.
आता सतत पुस्तकं वाचून रिव्हिजन करणं आणि पेपर सोडवून रिव्हिजन करणं ह्याच्यातल्या दोन घटकांचा मी तुम्हाला एक फरक सांगते. ठीक आहे. आता मी एखादं समजा की पुस्तक वाचत आहे, हे एक पुस्तक आहे आणि एकच मिनटं, तर हे एक पुस्तक आहे आणि याच्यामध्ये एकच सेकंद थांबा, एखादं पुस्तक आहे जे मी वाचत आहे आणि माझ्याकडे बाजूला एक पेपर आहे. ठीक आहे, दोन्ही गोष्टी बाजूबाजूला आहेत. जेव्हा मी पुस्तक वाचते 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 वाचते, माझा भर कशावर असतो, कशावर भर असतो? जर तुम्ही पुस्तकामध्ये काही गोष्टी अंडरलाईन करून ठेवलेल्या असतील, जर तुम्ही काही हायलाईट करून ठेवलेलं असेल तर ती चांगली गोष्ट आहे. तुम्ही त्याच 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 जो काही फोकस मुद्दा आहे, ज्या काही घटकांवरती तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे ते तुमचं पाठांतर होणार आहे, ह्याच्यात नो डाऊट. पण हीच जी गोष्ट आहे ॲज वेल ॲज सोबत तुम्ही जेव्हा पेपर सॉल्व्ह करायला जाता, इथं आपण वाचतोय की 24 जानेवारी 1950 आहे, 1949 आहे, 22 जानेवारी आहे, उद्दिष्टांचा ठराव कधी मांडलाय, 13 डिसेंबर काय आहे, 22 जानेवारी काय आहे, कुणी मांडला, काय मांडला, कुणी सगळ्यांनी सह्या केल्या, किती लोकांनी सह्या केल्या, टोटल 296 होते, 294 होते, हे सगळं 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 आपण वाचतो. पण जेव्हा एक्झॅक्ट आपण पेपरमध्ये हाच प्रश्न सॉल्व्ह करायला जातो तेव्हा तिथे आपल्याला काय कन्फ्युजन व्हायला लागतं की बाबा 22च होतं की 24 होतं का 26 होतं का 300 होतं का 392 होतं का 292 होतं का 296 होतं, हे आपल्याला ॲक्युरेटली त्या पेपरच्या वेळेस आपल्याला कन्फ्युजन होतं आणि आपण काहीतरी उगाचचा विचार करायला लागतो आणि असा येणारा अति सोपा प्रश्न आपण ज्याला सिली मिस्टेक म्हणतो हा सुद्धा आपल्या पेपरमध्ये जाऊन चुकतो. हे अख्खं तुमचं पुस्तक सगळं पाठ आहे, पण इथे 79, 80, 81, 82 असं आपण सगळी कलमं वाचली आहेत. राज्यसभेची रचना असेल, लोकसभेची रचना आहे, 82 आहे, 79 संसदेची रचना आहे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण जेव्हा आपण पेपरमध्ये तिथं जोड्या लावायला जातो तेव्हा आपल्याला कन्फ्युजन होतं. का कन्फ्युजन होतं? कारण प्रश्नांचा असलेला कमी सराव आणि पेपरमध्ये जे आयोगाचा जो एक पेपरचा पॅटर्न आहे, आयोगाची जी एक प्रश्नपत्रिकेची जी एक रूपरेषा आहे ती आपण सतत सतत आपल्या डोळ्याखालून घालत नाही. आपण डायरेक्ट प्रश्न सोडवायला, फक्त आपण प्रश्न सोडवत राहतो, आपण पेपर सोडवायला जात नाही. आणि पेपर न सोडवल्यामुळे आपल्यामध्ये आधीच एकतर भीती असते की परीक्षा आहे, परीक्षा आहे, परीक्षा आहे, या परीक्षेच्या भीतीमध्येच आपल्या 4 चुका तर होणारच असतात, पण अधिकच्या आपण 4 चुका करतो आणि मग आपण 8 आणि 10 चुका करून आपण परीक्षेमधून बाहेर होतो. आणि या सगळ्यांसाठी मग काय असं करता येईल तुम्हाला या शेवटच्या 2 महिन्यांमध्ये की या सगळ्या चुका तुमच्या होणार नाहीत, तुम्हाला जो वेळ आहे हा वेळ सुद्धा पुरेल, तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे का पेपर सॉल्व्ह करायचा आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण चर्चा करूया. काय मला वाटतं की करायला पाहिजे तुम्ही, मागे पण मी बऱ्याच साऱ्या व्हिडिओमध्ये हे सांगितलेलंच आहे की आयोगाच्या पेपरचं एक्झॅक्ट टाईम लावून सोडवणं पेपर अतिशय गरजेचं आहे.
तुम्ही इथं कितीही प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा किंवा अभ्यास कितीही करा, कितीही करा, किती रट्टा मारा, कितीही घोकंपट्टी करा, अख्खा जिल्ह्यात म्हणजे म्हणतात ना महाराष्ट्रातले सगळे जिल्हेन जिल्हे, तालुकेन तालुके, 15 तालुकेन, 12 तालुकेन, 4 तालुकेन, 5 तालुके, सगळ्या ट्रिक आपल्या पाठ आहेत. पण जेव्हा तोच प्रश्न, असाच प्रश्न जेव्हा आयोग एखादा फिरवून विचारला जातो वाक्यामध्ये किंवा वाक्य उलटसुलट अशी जेव्हा विचारली जातात तेव्हा ती आपल्याला येत नाही सोडवता. आणि ह्यामुळे कमी काय पडतं आपलं, तर कमी पडतं प्रश्नांचा सराव, कमी पडते एक्झॅक्ट पेपरची प्रॅक्टिस. आणि या सगळ्यामुळे या उरलेल्या 60 दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर या 60 दिवसांमध्ये तुम्हाला एकतर तुमच्याकडे आयोगाचे कमीत कमी 10 प्रश्नपत्रिका असल्या पाहिजेत. मग कोणत्या प्रश्नपत्रिका असायला पाहिजेत? आता तुम्ही म्हणाल की आम्ही प्रिलियमचा अभ्यास करतो तर आम्ही फक्त प्रिलियम सोडवायच्या आणि मेन्सचा अभ्यास करणाऱ्यांनी मेन्स सोडवायच्या. ठीक आहे, आपण त्याच्यावरच राहूया आता, कारण खूप जास्त पेपर प्रिलियम्स मेन्स सगळं तुम्ही घेतलं तर कदाचित ते होणार नाही. पण मग काय करू शकतो आपण, तर आपल्याकडे ज्या पूर्वपरीक्षेच्या प्रश्नपत्रिका आहेत म्हणजे गट ब च्या आणि गट क च्या, काय करायचं, भले तुमची त्याची उत्तरं पाठ झालेली असू देत तुमची उत्तरं पाठ झालेली त्याच्यामध्ये, कारण काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आम्ही हे इतक्या वेळा केले की आता ते आमचं पाठ झालंय. ठीक आहे, पाठ झालेली असू देत तुमची उत्तरं, तरी सुद्धा तुम्ही 10 ते 11, 11 ते 12 वेळ लावा आणि तो प्रश्नपत्रिका ती सोडवा. प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर आपल्याकडे उत्तरपत्रिका आहे. आता अजून एक तुमचा उद्भवणारा प्रश्न की मॅडम सगळ्या प्रश्नपत्रिका कुठे मिळतात, तर नुसतं गुगलवर सर्च केलं की MPSC प्रश्नपत्रिका तरी लगेच आयोगाची साईट जी आहे तर ती ओपन होते आणि आयोगाच्या साईटवर सगळं आहे. तिथे गेल्यानंतर वरती तुम्ही त्या सर्चच्या बारमध्ये फक्त सर्च करायचं, 2021चा पेपर पाहिजे, 22चा पेपर पाहिजे, काय तुम्हाला पेपर कोणता पाहिजे, गट ब चा पाहिजे, गट क चा पाहिजे, पूर्वचा पाहिजे, मुख्यचा पाहिजे, हे नुसतं सर्च केलं की लगेचच प्रश्नपत्रिका समोर येते. त्याची लगेचच आन्सर पत्रिका, त्याच्यासोबतच त्याची उत्तरपत्रिका लगेच डाउनलोड करून घ्यायची, 1 तास लावायचा, पेपर सॉल्व्ह करायचा. त्याच्यानंतर जे मागे तुमच्याकडे उत्तरं आहेत, अगदी मी म्हणते तुमची 100 पैकी 100 सगळी बरोबर येऊ देत, करंट अफेअर सोडलं तर 80 पैकी 80 तुम्हाला मार्क मिळाले. ठीक आहे, मिळतात का आपल्याला? नाही मिळत, आपल्याला कमीच मार्क मिळतात, कारण आपण माहिती असलेलं सगळं ते सुद्धा आपण ते चुकवतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण वेळ लावून पेपर सोडवतो, त्यामुळे गणितं जी आहे ती गणितं आपली सोडवायची राहतात, करंट अफेअर्स तर आपण सोडूनच देऊया. सो आधीच 10 मिनिटं तुमचा पेपर झाला पाहिजे. हे सगळं केल्यानंतर काय करायचं, तर ती जी आन्सर पत्रिका आहे म्हणजे उत्तरपत्रिका आहे ती चेक करायची, किती किती मार्क आले, माझं काय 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 आलं, माझं काय काय चुकलेलं आहे, माझं काय काय बरोबर आलेलं आहे, हे सगळं केलं. हे केल्यानंतर त्या दिवसभरामध्ये तुमचे जे काही 10 प्रश्न चुकले असतील, मी म्हणते फक्त 10 चुकतील कारण तुमचं सगळं पाठांतर आहे. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांचे 30 प्रश्न चुकतील, 40 प्रश्न चुकतील. काही विद्यार्थी आहेत ज्यांना गणित त्या वेळेमध्ये सोडवता येणार नाही. तर हे जे सगळं तुमचं जे काही त्या पेपरचं गणित आहे, गणित आहे म्हणजे तुमची गणितं राहिली, तुमची 10 प्रश्न चुकले, तुमचे 40 प्रश्न चुकले, तुमचे 30 प्रश्न चुकले, तुमच्या 5 सिली मिस्टेक झाल्या, हे सगळं त्या पेपरच्या मागे लिहून काढायचं आणि त्या त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी त्यामध्ये जेवढं जेवढं तुमचं चुकलेलं आहे, जे तुमचं बरोबर आलेलं होतं त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण ते तुमचं पेपरमध्ये सुद्धा बरोबरच येणार आहे. आता बरोबर आलं. आणि आणखीन एक गोष्ट, हे सगळं करताना अजिबात पेपरमध्ये तुक्के मारायचे नाहीत, कारण काय होतं, इथं तुक्का लागून गेला, आता पुरता तो प्रश्न टळलाय, पण तो प्रश्न जेव्हा पेपरमध्ये येईल तेव्हा तिथं आपला तुक्का कदाचित लागणार नाही. आणि म्हणून तुक्के न लावता अभ्यासाच्या आधारावरच आता पेपर सोडवायचे आहेत की मला काय येतंय, मला काय येत नाही, हे तुम्हाला आत्ता कळून घेण्याची गरज आहे. तुम्हाला कोणाला सांगण्याची गरज नाही की मला हे येतंय, मला हे येत नाही, काही गरज नाही. आपला पेपर आणि आपण, त्यानुसार तुम्हाला कळेल की मला कुठला कुठला घटक येत नाहीये, मला अजून कुठल्या घटकामध्ये माझं कन्फ्युजन होतंय. जर लोकसंख्येवरती प्रश्न विचारला तर मला घनतेवर जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा मला फक्त सुरुवातीचे 3च जिल्हे माहिती आहेत, मला शेवटचे 3 जिल्हे माहिती आहेत, मला मधले काही जिल्हे असे आहेत जे माहिती नाहीयेत, मग मला ते पाठच करावे लागतील. मग मला वरतून आणि खालून बॉटमला आणि टॉपला जे 5 जिल्हे आहेत, बॉटमला जे 5 जिल्हे आहेत ते मला माहिती असायला पाहिजेत. लिंग गुणोत्तर जे आहे त्यासोबतच मला बाल लिंग गुणोत्तर सुद्धा माहिती असायला पाहिजे. मग ते सगळं तुम्हाला त्या पेपरवर पूर्ण ॲनालिसिस करायचे दिवसभरामध्ये, त्या दिवसभरात आणि दुसऱ्या दिवशी असं मिळून सगळ्या त्या संपूर्ण पेपरचं ॲनालिसिस तुमच्या पेपरवर आलंच पाहिजे. जर तुम्हाला पास व्हायचं आहे तर तुम्हाला तितकी मेहनत करावीच लागणार आहे. बिना मेहनतीचं कोणालाच काही मिळत नाही. आणि त्यामुळे जे तुमची गणितं तिथे सुटली नसतील ती नंतर जेव्हा तुम्ही शांततेमध्ये सोडवाल तेव्हा तुम्हाला सुटणार आहेत. तर ती 15 गणितं तुम्ही सोडवा. जे प्रश्न तुमचे चुकले पुस्तकामध्ये काढा, पुस्तकामधून शोधून काढा तो मुद्दा, तेवढाच मुद्दा वाचा, तो तेवढाच मुद्दा परफेक्ट करा. कारण आयोगाने कदाचित त्याच्यावरच पुन्हा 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 प्रश्न विचारले असतील जो मुद्दा तुम्हाला अजून क्लिअर नाहीये. 262 कलम विचारलं, 263 विचारलं, कार्यकारी संबंध विचारले, राष्ट्रपती राजवट विचारली, राष्ट्रपती राजवटीमध्ये कार्यकारी अधिकार जे आहेत तर याच्यामध्ये काय फरक पडतो. त्यानंतर जे केंद्र राज्य संबंध आहे त्या केंद्र राज्य संबंधांमध्ये वेगवेगळे वेगवेगळे संबंध असतात, कार्यकारी संबंध असतील, न्यायविषयक संबंध असतील, न्यायविषयक नाही. त्यानंतर जे वित्तविषयक संबंध आहेत, 352 काय, 356 काय, 365 काय, 360 काय, कसा कसा बदल होतो, विधानसभा किती वेळासाठी वाढवली जाते, लोकसभा किती वेळासाठी वाढवली जाते, जर ती राष्ट्रपती राजवट असेल किंवा राष्ट्रीय आणीबाणी असेल, ती उठवायची असेल तर काय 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 करावं लागतं, हे ॲक्युरेट आपल्याला माहिती असायला पाहिजे. कुठलंही विधेयक आहे त्या विधेयकाबाबत राज्यपालाचा अधिकार काय आहे, राष्ट्रपतींचा अधिकार काय आहे, ॲक्युरेट माहिती असायलाच पाहिजे. लोकसभेचा रोल काय, राज्यसभेचा रोल काय, प्रत्येक प्रस्ताव जो आहे, प्रत्येक मोशन आपण ज्याला म्हणतो तर तो काय काय आहे, त्याच्यात कुठल्या मोशनमध्ये किंवा कुठल्या प्रस्तावामध्ये काय विचारलं जातं, कशातनं पुढचा पुरवणी प्रश्न उद्भवू शकत नाही किंवा कुठला प्रस्ताव जो आहे हा कायद्यामध्ये बदल करण्यासाठी आणला जात नाही किंवा त्याच्यातनं कुठला प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे, हे सगळं तुम्हाला असं एकदम क्लिअर असायला पाहिजे. हे सगळं क्लिअर कधी होईल तर जेव्हा तुम्ही तो पर्टिक्युलर टॉपिक फोकस करून वाचाल तेव्हा.
ओके, आता मी याच्यासाठी तुम्हाला एक उदाहरण पण देते. आपल्याला एक आपण नवीन पिक्चर बघितला, ठीक आहे, एक आपण नवीन पिक्चर बघितला, तर तो नवीन पिक्चर बघितल्यानंतर आपल्याला त्या संपूर्ण पिक्चरची जी टाईमलाईन असते, आता पिक्चर जास्त इंटरेस्टिंग आपल्याला वाटतात त्यामुळे पण असू शकतं ते, पण त्या पिक्चरची जी एक टाईमलाईन असते किंवा पूर्ण जी स्टोरी असते त्या मूवीची, तर ती आपल्याला एकदम चांगली लगेच लक्षात राहते, ठीक आहे. पण त्या पिक्चरमधला जर एखादा सीन आपल्याला जर विचारला तर त्या सीनमधल्या सगळ्या डिटेल तुम्हाला आठवतात का? नाही आठवत. मग त्या डिटेल तुम्हाला कधी आठवतात सांगू का? जेव्हा आपण त्याच सीनचा एखादा रील बघतो, हां, किंवा त्याच सीनवरचा आपण एखादा शॉर्ट बघतो, तेव्हा त्या शॉर्टमध्ये ते सगळे डिटेल, अगदी कोण काय म्हटलं, कोणाचा काय डायलॉग होता, सगळं आपलं पाठ होतं. हे एक्झॅक्ट सेम आहे जे मी तुम्हाला आता सांगते, हे एक्झॅक्ट सेम आहे. जेव्हा तुम्ही एक प्रश्न काढता, एक प्रश्न काढल्यानंतर त्या प्रश्नाच्या डिटेलमध्ये जेव्हा तुम्ही शिरता, तुम्हाला त्याचा एकूण एक मुद्दा, त्याचं प्रत्येक डिटेलिंग तुम्हाला पाठ होतं. कुणाला अविश्वासाचा ठराव मांडायचा आहे, विशेष सभा बोलवायची आहे, किती दिवसांची नोटीस द्यायची, कुणी कुणाला अविश्वासाचा प्रस्ताव मांडताना 203 बहुमत असायला पाहिजे का 103 बहुमत असायला पाहिजे, मग 203 कुठे लागतं, ग्रामपंचायतीत लागतं, आणि 103 कुठे लागतं, पंचायत समितीमध्ये लागतं, त्यानंतर ZP मध्ये लागतं. त्या माणसाला जर काढून टाकायचं असेल तर मग किती आणखीन बहुमत लागतं, 304 लागतं का 203 लागतं का 203 लागतं, महिला असेल तर किती लागतं, हे डिटेल कधी कळतील तुम्हाला? धडा वाचला तुम्ही, संपूर्ण ग्रामपंचायत तुम्ही वाचली, कळालं तुम्हाला सगळ्यांना की इतकी इतकी कलमं आहेत, हे हे आहे. पण जेव्हा तुम्ही तो प्रश्न डिटेलमध्ये कराल, तुम्हाला त्याच्यातला एव्हरी डिटेल पाठ होईल आणि याच्यानेच प्रश्नातली जी ॲक्युरेसी आहे, याच्यानेच जी पेपरची ॲक्युरेसी आहे ही वाढत जात असते. आणि दुसरी गोष्ट, हे सगळं तुम्हाला करायचंच आहे, कंपल्सरी करायचं आहे. आता मग तुम्ही म्हणाल की मग रिव्हिजन आम्ही कधी करायची, आम्ही पुस्तकं कधी वाचायची? आता पुस्तकं नाही वाचायची, आतापर्यंत तुम्ही पुस्तकं भरपूर वर्ष वाचलेलीच आहेत. जे तुम्ही आता त्या प्रश्नपत्रिकेमध्ये लिहून ठेवलेलं आहे त्या मुद्द्यावरती जी काही माहिती तुम्ही लिहून ठेवलेली आहे, तुम्हाला फक्त आता ॲट the end तीच सगळी रिवाईज करायची आहे जेव्हा परीक्षा जवळ येईल तेव्हा. एका महिन्यात किंवा ह्या 2 महिन्यात तुम्हाला कमीत कमी किती प्रश्नपत्रिका अशा तुमच्या झाल्या पाहिजेत डिटेल अनालिसिस करून, तर कमीत कमी 10 ते 12 प्रश्नपत्रिका झाल्या पाहिजेत. मग या प्रश्नपत्रिका टेस्ट सिरीज चालतील का? नाही चालणार. मग काय पाहिजे, फक्त आयोगाचा पेपरच पाहिजे, कारण आयोगाचा पेपरचा पॅटर्न ठरलेला आहे, आयोगाच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत, ह्या तुमच्या मेंदूत जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही पास करू शकत नाही. मग तुम्ही अख्खे खंड जरी पाठ केलेले असले, लक्ष्मीकांत सरांचं अख्खं पुस्तक जरी पाठ केलेलं असलं किंवा अख्खीच्या अख्खी सगळी पुस्तकं, मी पुस्तकांची नावं नाही घेत, सगळीच्या सगळी पुस्तकं आणि पेज नंबर जरी तुमचे पाठ असले तरी मात्र तुम्हाला मार्क मिळणार नाहीत, तुम्ही पास होणार नाही. जोपर्यंत तुम्ही 1 तास लावून पेपर सोडवत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वतःच्या ज्या काही लिमिटेशन्स आहेत तुमचे किंवा स्वतःमधल्या ज्या काही त्रुटी आहेत तुमच्या, ह्या तुम्हाला कळणार नाही की कुठलं गणित मला फक्त असं वाटतं की मला येतंय पण मला ॲक्च्युअल सॉल्व करता येत नाही. हे तुम्हाला सॉल्व जेव्हा तुम्ही स्वतः कराल तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या उरलेल्या 60 दिवसांमध्ये एक पेपर घ्यायचा, स्वतःचं टाइम टेबल लावायचं, आयोगाच्या 10 प्रश्नपत्रिकांची प्रिंट मारून घ्यायची. आता तुम्ही पूर्व करत आहात, तुम्ही पूर्वचे 10 पेपर घ्या, जे मुख्य करत आहेत ते मुख्यचे 10 पेपर घेतील. ओके, मुख्यच्या याच्यामध्ये हा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की जो पॅटर्न बदललेला आहे मुख्यचा, तो फक्त त्यानुसार फक्त एकच पेपर झालाय 23चा. मग तुम्ही म्हणाल की STI 21, 20, 22, ASO 20, 21, 22 हे पेपर सोडवले तर आम्हाला फायदा होईल का, त्याच्यात पॅटर्न वेगळा होता. हो, 100% फायदा होईल, कारण तुम्ही मुख्यला गेलेले आहात, तुम्ही पूर्वचा खूप अभ्यास करून मुख्यला गेलेले आहात. म्हणजे तुम्हाला एखादा प्रश्न तुमच्या समोर आला, म्हणजे प्रशासकीय कायद्यावरचा समजा ASO मेन्सला तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे आणि विचारलेला आहे तो, पण तुम्हाला इथं मुख्यला नाही आहे ना प्रशासकीय कायदा, तो पॉलिटी 2चा भाग आहे जो की राज्यसेवा मुख्यला येतो, तो तुम्हाला इथे आत्ता मुख्यला येणार नाही. मग तुम्हाला एवढं तर कळेल ना की बाबा मला हे नाहीये म्हटल्यावर तो प्रश्न तुम्ही स्किप करायचा. अशा पद्धतीने तुम्ही ते सगळे प्रश्न स्कॅन करू शकता, तुम्ही त्या सगळ्या प्रश्नांचे अनालिसिस करू शकता, जे मुद्दे तुमच्यामध्ये आहेत, जे तुमच्या परीक्षेला आहेत, तुमच्याकडे टाइम टेबल आहे, सॉरी तुमच्याकडे सिलेबसची कॉपी आहे, अभ्यासक्रम तुमच्याकडे लिहिलेला आहे तुमच्या टेबलवर सतत, तुम्हाला इतकं तर कळतं, तुम्ही मुख्यला गेलेले आहात, तुम्ही अधिकारी होणार आहात, तुम्हाला इतकं तर माहिती आहे की हा मुद्दा माझ्या अभ्यासक्रमामध्ये आहे की नाही आहे, मग या मला प्रश्नाचं अनालिसिस करायचं आहे की नाही आहे, मग हे सगळं तुम्हाला माहिती आहे, बरोबर. सो अशा पद्धतीने उरलेल्या या 60 दिवसांमध्ये जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करा, जास्तीत जास्त पेपर सॉल्व्ह करा, तो ऑटोमॅटिकली तुम्हाला एक कॉन्फिडन्स येऊन जाईल की 60-65 काहीच नाही, मी त्याच्यापेक्षा पण जास्त मार्क पेपरमध्ये ॲक्च्युअल टाईमला ॲक्च्युअल पेपरला मिळवू शकतो. आणि हा कॉन्फिडन्स फक्त पेपर सॉल्व्ह केल्यानेच येतो. ओके, आता जे काही नवीन विद्यार्थी आहेत की ज्यांना यांचं सगळ्यांचं अनालिसिस करणं किंवा हे पॉसिबल नाही, मग ते काय करू शकतात, तर आपल्या ॲपवरती आपण सगळ्या आयोगाच्या जवळजवळ 15 प्रश्नपत्रिकांचा डिटेलमध्ये अनालिसिस घेतलेला आहे. याच्यामध्ये गट ब, गट क, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा अशा सगळ्या पेपरचा अनालिसिस घेतलेला आहे मे महिन्यामध्ये. त्याच्यात मुख्यच्या सगळ्या परीक्षा ॲड होतील आणि पूर्वच्या ऑलरेडी सगळ्या घेतलेल्या आहेत, मुख्यचे सुद्धा 7-8 पेपर आपण त्याच्यात डिटेल अनालिसिस त्यांचं घेतलेलं आहे. सो ते तुम्ही बघून काढा, एक व्हिडिओ बघा, त्याचं संपूर्ण अनालिसिस लिहून काढा. नंतर तो व्हिडिओ झाला, नंतर संध्याकाळच्या वेळामध्ये जेवढं तुम्ही अनालिसिस लिहिलेलं आहे ते कंपल्सरी पाठांतर करायचं आहे, ते कंपल्सरी पाठांतर करायचं. दुसऱ्या दिवशी ते संपूर्ण अनालिसिस परत वाचायचं, परत ते पाठांतर करायचं. तिसऱ्या दिवशी नवीन पेपर घ्यायचा, त्या संपूर्ण पेपरचं अनालिसिस करायचं, पुन्हा ते संपूर्ण अनालिसिस लिहून काढायचं, त्या दिवशी पूर्ण ते पाठांतर करायचं, दुसऱ्या दिवशी आणखीन ते पाठांतर करायचं, त्यातली गणितं सॉल्व्ह करायची करंट अफेअर्स सोडून. आणि असंच तुमचं हे जे चक्र आहे हे कमीत कमी 40 दिवस चाललं पाहिजे. आणि मग उरलेल्या 20 दिवसांमध्ये तुम्हाला ती जेवढी गणितं होती त्या सगळ्या पेपरमध्ये ती पुन्हा सॉल्व्ह करायची आहेत, कंपल्सरी पुन्हा सॉल्व्ह करायची आहेत. त्यानंतर जेवढं तुम्ही सगळं लिहून काढलेलं आहे हे तुम्हाला वाचायचं आहे. त्यासोबतच जर काही पुस्तकामध्ये किंवा जर काही तुम्ही आणखीन एक्स्ट्राच्या नोट्स काढलेल्या असतील, जसं की लोकसंख्येच्या नोट्स आहेत, त्यानंतर पंचवार्षिक योजना आहे त्याच्या आपण नोट्स काढत असतो, आणखीन काही काही तुमच्या ज्या नोट्स काढलेल्या असतील, लहान जिल्हा, मोठा जिल्हा, जिल्हा हे ते ते सगळं जे काही आहे ते, तर ते सगळं तुम्हाला त्या 20 दिवसांमध्ये सगळं ह्या सगळ्याची पुन्हा रिव्हिजन करायची, म्हणजे हे सगळं वाचायचं आहे. आणि तेव्हा तुम्ही त्या परीक्षेसाठी एक्झॅक्ट जे आपण म्हणतो ना पेपर रेडी, तर ते पेपर रेडी तुम्ही त्या पेपरसाठी अशा सगळ्या गोष्टी केल्यानंतर होणार आहात. आपण उगीचच काहीतरी करतो, परीक्षेला जातो, पेपर सोडवत नाही आणि मग आपण म्हणतो आम्ही नापास झालो. अरे पण तुम्ही केलं काय पेपरसाठी? काहीच नाही. आम्ही नुसती पुस्तकांची घोकंपट्टी करतो, आम्ही प्रश्न वाचत नाही, आम्हाला आयोगाचा पेपर बघितला की भीती वाटते. पण मग असं करून आपण पास होणारच नाही. मग असं आपण किती दिवस चालू ठेवणार आहे? आपला हा जो काही मोड आहे अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा, रिव्हिजन करण्याचा, हा थोडाफार बदलला पाहिजे. जर आपल्याला आउटपुट येत नाहीये, जर आपल्याला पूर्वपरीक्षा आपली पास करता येत नाहीये, आपण पूर्वपरीक्षा पास होत नाहीये, तर आपल्याला थोडाफार आपल्या अभ्यासक्रमामध्ये किंवा अभ्यास करण्याच्या पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे. तुम्ही म्हणणार की मॅडम एवढं कधी लिहायचं आम्ही? लिहायचं, सगळं सगळं लिहायचं असतो का शब्दान शब्द नाही, पुस्तक नसतं लिहून काढायचं. त्यातले जे महत्त्वाच्या डेट्स आहेत, महत्त्वाची कलमं आहेत, त्या कलमाचं काय आहे त्या कलमामध्ये सांगितलेलं, त्यानंतर एखादा अधिकार सांगितलेला असेल, त्यानंतर एखादा इकॉनॉमिक्सची काही कन्सेप्ट सांगितलेली असेल, तर हे तुम्हाला लिहायलाच पाहिजे. जर तुम्हाला येत नाहीये तर. आणि मग जे येतंय ते येतंय ते तुम्हाला येतंय, ते तुम्हाला पेपरमध्ये सुद्धा येणार आहे, कारण तुम्हाला स्वतःला येतंय ते. आणि त्यामुळे जे येत नाही ते अशाच पद्धतीने तुम्ही जर पूर्ण कराल या 60 दिवसांमध्ये, 40 दिवस आणि 20 दिवस असा 2 राऊंड करायचे. 40 दिवसात हा सगळा भाग कंप्लीट करायचा आणि 20 दिवसांमध्ये त्या पुढच्या सगळ्या केलेल्या या सगळ्या गोष्टींची पुन्हा रिव्हिजन करायची आणि मग पेपरला जायचं. आणि तरच आपण परीक्षा जी आहे ही पास करू शकतो. आपण आणखीन एक गोष्ट की ज्याला नापास व्हायचंय किंवा ज्याला अभ्यास करायचाच नाहीये त्याच्याकडे हजारो कारणं असतात, पण ज्याला पास व्हायचंय त्याच्याकडे उपाय असतात. हे कायम डोक्यात असू द्या. मला असं वाटतं आता इतकी मुलं जी मला सांगत असतात त्यांचे प्रॉब्लेम्स, असं झालं तसं झालं, हे आहे ते आहे ते आहे ते आहे, मग तुमच्याकडे कारणं आहेत, पण मग तुम्ही उपाय शोधा ना. पण तुम्हाला उपाय नसतात शोधायचे. तुम्हाला जर एखादा उपाय कोणी सुचवला तर तुम्हाला त्याच्यावर प्रति प्रश्न द्यायचा असतो किंवा प्रति प्रश्न तुम्हाला विचारायचा असतो. पण हे तर नाही होऊ शकत, कारण माझ्याकडे वेळ नाहीये, आम्हाला तर गणित येत नाही, आम्हाला वेळच पुरत नाही, कारण आम्ही पेपरच सोडवले नाही. आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या अभ्यास करण्याची पद्धत जी की अतिशय रटाळ पद्धत आहे असं मला वाटतं, की सतत तेच पुस्तक घ्यायचं आणि वाचायचं, आणि वाचताना पण डोक्यात हजारो विचार असतात, जे काही वाचतोय ते तर कुठल्या कुठे उडून जातं डोक्यामध्ये. पेपर पुस्तक जेव्हा आपण संध्याकाळी बंद करतो, असतं का तुम्हाला ते समाधान की हे पुस्तक बंद केल्यानंतर या पुस्तकातलं जे काही होतं ते माझ्या डोक्यात गेलंय, जे काही ह्या पुस्तकामध्ये होतं, जे दिवसभरामध्ये मी नुसतं बघत होतो, वाचत होतो, ते मला माहिती आहे. काय होता या धड्याचा सारांश, या धड्यामध्ये काय होते महत्वाचे मुद्दे, ठेवा त्या पुस्तकावर हात आणि आठवा तुम्ही स्वतः. हे सगळं तुम्हाला स्वतः स्वतःला करायचे, तर तुम्ही असं म्हणू शकता की माझा अभ्यास झाला. नाहीतर नुसता रटाळ, नुसती घोकंपट्टी करून अभ्यास कधीच होणार नाही आणि आपण या स्पर्धा परीक्षामध्ये तरणारच नाही.
अगदी आपण या खोल त्या समुद्राच्या म्हणतात ना अगदी बुडाशी आपण जात चाललेलो आहोत. आणि मग आपल्याला भरपूर डिप्रेशन येतं आणि भरपूर सारे प्रॉब्लेम्स येतात आणि मग आपल्याला असं वाटतं की मी आता काय करू, मी आता काय करू. आणि खूप सारे विद्यार्थी मला मेसेजेस करत असतात, म्हणजे तो मेसेजसुद्धा आपल्याला वाचता येत नाही, इतका मोठा मेसेज तो लिहिलेला असतो की आमचं असं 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 झालं, इतकी वर्ष झाली, असं झालंय, तसं झालंय. मग तुम्ही स्वतःमध्ये काहीतरी बदल करा. आपण इथे राहण्यासाठी कायमचे आलेलो नाही, आपण प्रवासी आहोत. आपण आपल्या आयुष्याच्या प्रवासातला हा एक छोटासा भाग आहे. आपल्याला कायम इथं राहण्यासाठी नाही आलो MPSC मध्ये. आपल्याला पास व्हायचंय, आपल्याला पोस्ट मिळवायची आहे, त्या पोस्टमधून आपलं सगळं नंतर चांगलं करायचंय, पुढच्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे आयुष्यातला, आपल्याला आयुष्य जगायचं आहे, अजून सगळं पुढे आहे, खूप सारं खूप पुढे आहे सगळं. आपण कुठेतरी अशा एका याच्यात अडकून नाही बसू शकत. आणि म्हणून प्रत्येक परीक्षा हा तुमचा शेवटचा अटेम्प्ट असल्यासारखा तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा, थोडंसं आत्मचिंतन करा आणि या सगळ्या गोष्टी करायला शिका. आणि नक्कीच मला वाटतं की जे आत्तापर्यंत आपण म्हणालो की पेपर सोडवायचा आहे, त्याच्यानंतर तो चेक करायचा, काय काय चुकलेलं आहे त्याचं सगळं डिटेल अनालिसिस करायचं. तुम्हाला लिहायचं नसेल प्रत्येक पुस्तक काढा, प्रत्येक पुस्तकामधून वाचा. मग आम्ही दिवसाला 5-5 पुस्तकं वाचायची का 5 विषयांची? हो वाचायची. सगळं पुस्तक तर नाही वाचायचंय, 5-10 मुद्दे आहेत तेवढेच काढून वाचायचे. पुस्तकात तर आहेतच तुमच्या, पुस्तकात तुमच्या नाहीये तर गुगल आहे तुमच्याकडे, AI आहे तुमच्याकडे. नुसता एक टॉपिकवरती लिहिला आणि त्याच्या पुढे MPSC लिहिलं की सगळं भरभर भरभर सगळ्या हजार वेबसाईट तुमच्या समोर येतात, त्याच्यात ती सगळी माहिती लिहिलेली असते, ती माहिती वाचून काढा, ती तुमच्या पुस्तकामध्ये लिहून घ्या, तुमच्या त्या पेपरवरती लिहून घ्या. असाच अभ्यास होणार आहे. नुसतं वाचून बसायचं, वाचत बसायचं, एका हातामध्ये मोबाईल घ्यायचा, स्क्रोल करत बसायच्या रील्स आणि इकडं आपलं चाललंय काहीतरी, असा अभ्यास होत नाही. आणि अभ्यास असा करू पण नका, असा अभ्यास करण्यापेक्षा अभ्यास सोडून दिलेलाच कधीही चांगला. ओके. आणि जसं आपण मगाशी म्हणालो की आपल्या ॲपवरती संपूर्ण पेपर अनालिसिसची बॅच आहे, त्याला तो ऑफरचा कोड जो आहे तर तो चालू आहे गुढीपाडव्याच्या निमित्ताने, सो तो चालू आहे. त्याला फक्त मला वाटतं 300 की 400 रुपये त्याची फी आहे, ज्याच्यामध्ये 18 प्रश्नपत्रिकांचं डिटेल अनालिसिस आहे. अगदी फक्त तुम्ही तेवढंच करून जरी परीक्षेला गेलात तरी कुठलाच GSचा प्रश्न त्याच्या बाहेर जाणार नाही, कुठलाच GSचा प्रश्न त्याच्या बाहेर जाणार नाही. जर फक्त इकॉनॉमिक वगैरे जे काही बजेट वगैरे असतात ते जर सोडले तर स्टॅटिकचा कुठलाही भाग, कुठलाही प्रश्न त्या तेवढ्या अनालिसिसच्या बाहेर जाणार नाही. इतकं डिटेल अनालिसिस आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. मॅथ्स तुम्हाला तुमचं कंपल्सरी डेली करायचंच आहे. करंट अफेअर्सचं म्हणाल तर जानेवारीपासून मार्चपर्यंतचं फक्त करंट अफेअर्स करा आणि मागच्या वर्षीचं इयरबुक करा, कारण परीक्षा पुढे गेलेली आहे.
परीक्षा आत्ता लागलेली नव्हती, परीक्षा भरपूर आधी लागलेली होती, परीक्षा पुढे गेलेली आहे. त्यामुळे फक्त मागच्या वर्षाचं एका वर्षाचं करंट अफेअर्स करा आणि 3 महिने आताचे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, कारण त्याच्यामध्ये पण मागचं मागचं भरपूर दिलेलं असतं. सो इतकं जरी केलं तरी परीक्षेसाठी सफिशियंट आहे. ओके, सो थांबूया आपण इथे. आणि ॲपची जी लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टेलिग्रामवरती मी डेली टार्गेट्स तुम्हाला देत असते, त्याचीसुद्धा PDF टेलिग्रामवरती अपलोड केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. तसा तुमचा अभ्यास करू शकता, कसाही अभ्यास करा पण अभ्यास करा. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे.